नाही तुम्हाला हे वाला सावजीमध्ये वजडी आहे.
अ, हे काय आहे? कशा?
वजडी सावजी मसाल्यामध्ये.
सावजी मसाल्यात वजडी.
वजडी हा.
ओके. ते
हे वाला चिकन कलेजी आहे, सावजी मसाल्यातच आहे.
सावजी मसाल्यात चिकन कलेजी,
ही मटन कलेजी आहे.
मटन कलेजी,
हे सुकं चिकन आहे सावजीमध्ये.
सुकं चिकन, हं, सुकं मटन.
हां, हे सुकं मटन आहे.
ओके.
हे सावजीमध्ये ग्रेव्हीमध्ये मटन आहे, हे चिकन आहे.
एक एक बांगडा कसा? दीडशे. महाराष्ट्राची खाद्य जत्रा, गावदेवी मैदान, पाच सहा सात आठ. नमस्कार, मी आत्ता आलेली आहे गावदेवी मैदानाच्या इथे आणि अ, जे ठाणा वेस्टला आहे, ठाणा स्टेशनपासून अगदी चालतच आहे गावदेवी, म्हणजे अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर गावदेवी मैदान आहे. आणि तिथे अ, महाराष्ट्राची खाद्य जत्रा भव्य पंगत असा महोत्सव भरलेला आहे. तर एक मेजवानी टाईप अ, काय काय खाद्यपदार्थ आहेत ते आता मी तुम्हाला दाखवते. अ, पाच फेब्रुवारीपासून चालू झालं आहे ते अ, पाच सहा सात आठ आठ तारखेपर्यंत आहे आणि पूर्ण पूर्ण दिवस असं हे चालू असतं, काही वेळ नाही, असं एंट्री फी आहे, कुठलाही शुल्क नाही आहे. तुम्ही बघू शकता लोक येऊन बसलेले आहेत, खातायत, मस्तपैकी एन्जॉय करतायत. आणि इकडे लहान मुलांसाठी सुद्धा भर एन्जॉयमेंटसाठी सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा इथं असं सोय केलेली आहे की अ, जेणेकरून लहान मुलं त्रास देतात ना, मग रडू नये तर वगैरे वगैरे. तर अ, चला आपण आता पटापटा पटापटापटा मी तुम्हाला दाखवत जाते की काय काय आहे इथे. तर बघताय तुम्ही अशा पद्धतीने मस्तपैकी पहिला स्टॉल आपल्याला रायगडची पोपटी असा बघायला भेटतो. व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण.
नमस्कार ताई, अ, कशी आहे पोपटी रायगडची?
चिकनची एक आणि व्हेजची एक आहे.
हां, व्हेज कसं आहे?
दीडशे रुपये प्लेट आहे.
दीडशे रुपये. आणि नॉन व्हेज अडीचशे रुपये प्लेट.
अडीचशे रुपये प्लेट आहे.
ओके. तर पोपटी हा प्रकार जर तुम्हाला माहिती असेल तर त्यांनाच हे कळणार आहे, कारण मी कधी पोपटी खाल्ली नाही. तर तुम्ही बघताय तिथं मडकी आहेत कसे, दीडशे रुपये प्लेट आहे. आणि इकडे खवय्ये मस्तपैकी ताव मारतायत. हे बघा, त्याने पोपटीच मला असं वाटतं ऑर्डर केलेली आहे. तर बघा आपण त्या जे खवय्ये मस्तपैकी बसले, ठाणेकरच आहात ना तुम्ही? ठाण्यातूनच आलेले आहेत बघा. आणि त्यांनी पण नॉनव्हेज पोपटी ऑर्डर केलेली आहे ही बघा असं. तर ताई काय म्हणाल तुम्ही, तुम्हाला कसं वाटलं? छान आहे. ओके. तर बघा ठाण्यातून आलेली ही लोकं आहेत आणि मस्त असं पोपटीवर ताव मारला जातो आहे. तर चला आपण नेक्स्ट बघूया, असं एक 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 स्टॉल कव्हर करूया. इकडे या तुम्ही आहात का? कसं आहेत?
हे अडीचशे रुपये किलो आहे.
अडीचशे रुपये किलो, नाशिकचे.
हे नाशिकचे आहे.
ओके. हम्म. काळी द्राक्ष ना? हा, काळी द्राक्षच बोलतात त्याला. मी तर बाबा तेच बोलते. ठीक आहे. <laughs> नेक्स्ट काय आहे? अनंत मसाले, कोल्हापुरी, मालवणी हे सगळ्या टाईपचे मसाले इथे भेटतील. आणि खाली काय लिहिलंय, तीनशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर डिलिव्हरी चार्ज आहे थर्टी रुपीज आणि चारशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर फ्री डिलिव्हरी आहे, चार्ज नाही आहे पाचशे रुपयाच्या खरेदीवर. कसं तूप आहे भाऊ?
मॅडम, आपल्याकडं पाव किलोपासून स्टार्ट होतं. पाव किलो आहे पाचशे रुपये, अर्धा किलो आहे.
पाचशे रुपये. अस्सल गाईचं, गीर गाईचं.
नाही, गिर गाईचं, गिर गाईचं
ओके. हां
हजार रुपये अर्धा किलो, दोन हजार रुपये किलो.
हां, दोन हजार रुपये किलो. ओके.
आपल्याकडे दूध पण आहे.
गुळाचा, साखरेचा ताजा खरवस मिळेल. Veg, pure veg. कसा आहे खरवस? शंभर रुपये. आणि हा एकशे वीस गुळाचा. ओके. तिकडे बघा लेडीज पॅन्ट एक पीस चारशे रुपये, तीन घेतलं तर तुम्हाला एक हजार रुपयाला तीन पीस भेटतील. मग तुम्ही कॉम्बिनेशन पण करू शकता. ओके, चला. वैभव लक्ष्मी महिला बचत गट, हुरड्याचे पीठ मिळेल.
तुम्हाला मी दीडशे दिले, तर वीस दिले तुम्ही.
ताई, कसलं पीठ आहे?
ते हुरड्याचा धपाटा तो.
हुरड्याचं पीठ आहे. ओके.
तुम्हाला भाजी कशासोबत लागणार?
आणि अ, भाजीची प्राइस काय? एक मिनिट हा.
कारण पोरी खाते ना त्याच्यात चपाती.
कारलं आहे ना?
कारलं सत्तर रुपये प्लेट.
कसं आहे? सत्तर रुपये प्लेट.
तुम्ही पण आहेत का अकरा तारखेला तिथे बीकेसीला? आता हे पुढचं आहे तर ते.
बहुतेक
अ, वांग्याचं भरतं कसं आहे?
सत्तर रुपये. माझा तोंड नका येऊ देऊ. सत्तर.
हां, मी सांगते, सत्तर रुपये. हां, हे काय आहे?
ही आळूवडीची ग्रेव्हीमध्ये आळूवडीची भाजी बनवली आपण.
आळूवडीची भाजी. वाव, ग्रेव्हीमध्ये.
ग्रेव्हीमध्ये
ही कशी प्लेट?
ही ऐंशी रुपये प्लेट.
ऐंशी रुपये प्लेट. नेक्स्ट आहे अ, हे शेवभाजी, ती प्लेट कशी?
हे सेव भाजी आहे, ती सत्तर रुपये प्लेट.
सत्तर, म्हणजे साठ आणि सत्तरच्याच रेंजमध्ये आहेत.
हां, ऐंशी आणि सत्तर, ऐंशी आणि सत्तर.
ऐंशी आणि सत्तरच्याच.
हां, म्हणजे असं एक कॉमन मॅन खाऊ शकतो असे रिजनेबलमध्ये त्या हिशोबाने ठेवले आहे.
हो, बरोबर बरोबर. आणि ही भाजी कसली आहे?
ही ही मॅडम मेथीची आहे,
मेथीची भाजी, ज्याच्यामध्ये कुठली डाळ टाकली आहे?
ही मसूर डाळ आहे,
मसूर डाळ टाकलेली आहे. बघा, त्या व्यतिरिक्त बघा इथं ताई धपाटे घालतायत आपलं हुरड्याच्या पिठाचं. आणि इकडे भेंडीची भाजी आहे. अं, आपल्या ह्याला काय म्हणतात?
भरीत आहे, वांग्याचं भरीत आहे,
वांग्याचं भरीत आहे. पुरणपोळी पण आहे का?
पुरणपोळी पण आहे, ती पन्नास रुपयाला एक पीस.
कशी ती? पन्नास रुपयाला एक पीस. मला दि आहे का दाखवायला? हा.
त्या ठिकाणी त्याचे रेंट पण असतो.
हो,
आलं का लक्षात? मग तुम्ही जर वीस रुपयाला पुरणपोळी विकली तर मग तुम्ही त्याला काय देणार?
बरोबर. <laughs> हा,
लक्षात आलं का तुमच्या? आता किती भाडं येईल? कुठलं पण सत्तर रुपये प्लेटच आहे.
सत्तर रुपये प्लेट.
तीनशे रुपये दिले, तिथे सत्तर रुपये दिले, आता दीडशे दोनशे असतील.
गरम गरम हुरड्याच्या पिठाचे अ, अ, थालीपीठ, त्याला धिरडं पण असं म्हणतात.
तुम्ही ह्याच्यातलं घ्या.
आणि त्याच्याबरोबर तुम्ही मस्त ह्या भाज्या घेऊ शकता, ज्या अगदी साठ सत्तर रुपयाच्या क्वांटिटी म रुपयामध्ये आहे. जास्त महाग पण नाही आहे. तर बघितलं, असा हा स्टॉल आहे. आणि हुरड्याचं पीठ जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा आहे. अ, तीनशे रुपये किलोने भेटणार आहे तुम्हाला. मोबाईल नंबर बघा. हुरड्याचं पिठाचे धिरडे थालीपीठ हे फारच अ, वेगळं असं कॉम्बिनेशन आहे, जे मी पहिल्यांदाच पाहिलं आणि ते मला तुमच्यापर्यंत पोहोचावंसं वाटते. पाणीपुरीचा स्टॉल आहे. इकडे काय आहे? स्पेशल मला मटन चिकन.
ताई, हे काय आहे?
किमा आहे, चिकन किमा.
किमा, चिकन किमा. इकडे बघा गरमागरम भाकरी बनते आणि आता ताई बघा फिश आपल्या गरम गरम तेलामध्ये टाकतील.
बांगडा
पीठ लावणार ना का डायरेक्ट तेलात?
हा,
पीठ लावणार की डायरेक्ट तेलात?
लावू का?
लावा ना, चालेल.
तशी गरमागरम भाकऱ्या, मग तुम्हाला कुठलीही भाकरी, तांदळाची, ज्वारीची, बाजरीची भाकरी तुम्हाला भेटून जाईल इथे बघा. आणि एक भाकरी ही तुम्हाला पन्नास रुपयाला भेटणार आहे.
नाही, घट्टही वरती वाटतं तुम्हाला थोडं असंही आहे.
ते चिकन मटन आहे ना?
हे मटन.
हाँ, ये कौन सा फ्लेवर है?
ये है मसाला, लेमन, पुदीना, ऑरेंज, पेरू, blueberry, blueberry, pineapple, Same है और ये मोजिटो है, बाकी सेम.
मसाला, लेमन, पुदीना, ऑरेंज, पेरू, blueberry, pineapple. ओके, एवढ्या सगळे फ्लेवर्सचे तुम्हाला ज्यूस भेटतील. और प्राइस क्या बोले इनकी? Thirty rupees, only thirty rupees. आणि आता सगळं खाऊन झाल्यानंतर आपण पान मसाल्याकडे येऊया. तर पान मसाल्याची काय प्राइस आहे भाऊ? काय प्राइस आहे? चालीस रुपये. ये वाला थर्टी रुपीज़, ये चालीस रुपये. अच्छा, चॉकलेट का भी है क्या? ये कैसे? पचास रुपये. इकडे बघा एवढी गर्दी झालेली आहे आणि काय लिहिलंय, खपली गव्हाची खीर भेटते इथे आणि हुरडा भेळ स्पेशालिटी, हुरड्याची भेळ तुम्हाला खायला भेटेल. पण आता मला ते दाखवता येत नाही, मी प्रयत्न करते. बघू, पुरणपोळी थर्टी रुपीज प्लेट आहे. गुळपोळी, गुळपोळी थर्टी रुपीजला दोन, एक एक एक. आणि खपली गव्हाची खीर पण थर्टी रुपीजलाच आहे. गर्दी वाढतच चालली आहे. बघा हुरडा कसा भाजला जातोय. हुरडाच आहे ना तो? हो ना, ज्वारीचा हुरडा आहे. हुरड्याचं थालीपीठ कसं
थोड्याच थालीपीठ चाळीस.
कितीला आहे? चाळीस रुपये. आणि तिकडे बघा गरम गरम असा हुरडा भाजला जातोय.
अच्छा, असं देऊ का?
हुरड्याची भेळ कशी पन्नास रुपये.
बरं.
पन्नास.
ऐंशी रुपये.
सर
हां.
सर बीस रुपये.
कितने चाहिए?
बीस बीस.
वीस.
एक और दे.
गरमागरम हुरडा भेळ. तर बघितलं तुम्ही, अ, तर गावदेवीला भरलेले हे महाराष्ट्राची खाद्य महोत्सव जत्रा, तर नक्कीच व्हिजिट करा. अ, अजून एक दिवस बाकी आहे. पाच तारखेपासून सुरू झालेले आहे ते आठ तारखेपर्यंत, पाच सहा सात आठ, आणि पूर्ण दिवस असतं, असं काही नाही की संध्याकाळी सुरू होतं. आणि इथली स्पेशालिटी म्हणजे हुरडा, जो इथे अ, मुंबईत भेटणार आहे का हुरडा, आणि तो जर खायचा असेल तर तुम्हाला या गावदेवी अ, मैदानामध्ये नक्कीच व्हिजिट करावं लागेल. कारण हुरड्याचं अ, अ, काय म्हणतात थालीपीठ, आणि त्याला धिरडं पण असं म्हणतात, आणि अ, हुरड्याची भेळ ती पण खूप भारी लागते. परत गव्हा खपली गव्हाची खीर ती सुद्धा एकदम सुंदर आहे. तर अ, हे टेस्ट करण्यासाठी हुरडा तुम्हाला इथे कुठेच भेटणार नाही, तर हे टेस्ट करण्यासाठी उद्याचा शेवटचा दिवस आहे, तर नक्की व्हिजिट करा. चला मी आता, चला ताई नमस्कार. <laughs> तर अ, हां बाय. <laughs> तर नक्की व्हिजिट करा. इथे बघताय तुम्ही लोकांची गर्दी वाढतच चाललेली आहे. आणि <laughs> मी पण अ, दोन ऑर्डर केलेले आहेत, कारण मला पण खायचा आहे हुरडा, मला कुठं परत नंतर भेटणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.